नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी गंगाखेड या ठिकाणी शेळी बाजारभाव काय आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो पाहू शकता, तालुका गंगाखेडच येते मित्रांनो, जिल्हा परभणी. तर खूप मोठ्या प्रमाणात शेळी बाजार भरलेला आहे. व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत आणि शेतकऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. खूप मोठा शेळी बाजार असतो गंगाखेडचा. तर संपूर्ण व्हिडिओ या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप मोठा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. पाहू शकता संपूर्ण हे शेळी बाजार आहे मित्रांनो. तर शेळ्याची काय किंमत आहे संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो, ते आपण विचारत. काका काय सांगू किंमत याची? हा
23.5.
24.5 का? 24.5 हजार किंमत सांगायची. किती वितान आहे काका ही? दुसरं वितान आहे. तर मित्रांनो कोणाला पाहिजे काका नंबर सांगा तुमचा.
97 63 89 83 05.
हां हां. तर मित्रांनो शेतकऱ्याची कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. का किंमत कमी जास्त होईल ना सौद्यामध्ये? कमी जास्त होईल मित्रांनो. 10,000 10,000 किंमत सांगायचं. बकरा आहे का पाट आहे? बकरा आहे का? काय काय सांगली पाहिजे? 15,000 का? किती महिन्याची गाभण आहे?
4 महिने.
4 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
90 21 00 47 03.
हां. तर शेतकरी मित्रांनो ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
बरं.
पहिला रू आहे ना?
हां, पहिला.
बाबा काय किंमत सांगली याची?
याचे 25,000.
25,000 का सांगायचं मित्रांनो. किती महिन्याची गाभण आहे?
हे आता 8 रोजात येणार आहे.
8 रोज, अजून 8 दिवस घेते मित्रांनो. आणि काय सांगली याची किंमत?
हा, 8 रोजात. हा, 25.
किंमत काय सांगली? 25 का? तर किती वितान आहे?
हा, 25. हा, हे 6 येताना आहे.
किती वितान आहे? सहावे वितान आहे मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर माहिती आहे का तुम्हाला?
हो, आहे ना.
हां, फोन नंबर सांगा.
देऊ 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 तुम्ही.
या ठिकाणी मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी शेळी आलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता गंगाखेड शेळी बाजारामध्ये. काय सांगली याची किंमत? हां, 20,000 का? 30,000 किंमत सांगायचं मित्रांनो. वंडे जातीची शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. याच्या खाली 2 बकरी आहेत मित्रांनो, पिल्ले पण पाहू शकता. तुमचा फोन नंबर सांगता का?
हा,
फोन नंबर सांगा तुमचा.
फोन नंबर
हां
आहे ना ते.
बरोबर. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी शेळ्या आलेल्या आहेत. काय सांगली शेळीची किंमत?
20,000.
20,000 का? गाभण आहे का?
गाभण.
किती वितान आहे?
तिसऱ्याला.
तिसरा नाही. हिची काय सांगली किंमत?
15,000.
15,000. ते तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
95 52 28 53 72.
हां हां. किंमत कमी जास्त होईल ना?
होईल.
तर किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी शेळी आहे.
मित्रांनो पाहू शकता बिट्टल जातीचा नर आहे मित्रांनो, पाहू शकता आपला गंगाखेड शेळी बाजारामध्ये आलेला आहे. काय सांगायची किंमत? किंमत काय?
30,000.
35,000 का?
30,000 30.
30,000 किंमत सांगायला तर पाहू शकता मित्रांनो, ओरिजिनल बिट्टल जातीचा आहे, काला कलरमध्ये येते, पाहू शकता तुम्ही. नंबर सांगता का तुमचा? फोन नंबर सांगता का?
हा,
Phone number, phone number.
84 46 46 46 77 35.
हां हां हां. या नंबर मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत किंमत काय सांगली?
15.
15,000 का? किती वितान आहे? किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो, पाहू शकता 15,000 किंमत सांगायला ते शेळी पाहू शकता तुम्ही. फोन नंबर सांगतो.
92 56 86 63 48.
हां, किंमत कमी जास्त होईल ना?
नाही.
होत नाही का? दादा काय सांगली याची किंमत?
14.
14,000 का? किती वितान आहे?
हा, पहिल्यांदा पहिल्यांदा आहे.
किती वितान? पहिला रू आहे मित्रांनो, पाठ पाहू शकता तुम्ही. आणि हिची काय सांगली मधल्याची?
याचे 14,
14,000 किंमत सांगायला मित्रांनो. आणि पलीकडची?
याचे 10.
तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
74 99 49 84 82.
हां, तर काका किंमत कमी जास्त होईल ना?
नाही नाही, काही
म्हणजे थोडी कमी जास्त सौद्यामध्ये बसल्यावर, तर सौद्यामध्ये बसल्यावर थोडी कमी कमी जास्त होईल.
होईल ना.
शेतकऱ्याचे या कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. खूप मोठा गंगाखेडचा शेळी बाजार भरलेला आहे, खूप मोठा बाजार भरतो मित्रांनो. टॉप क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. दादा काय सांगली याची किंमत? 22,000 का? किती वितान आहे?
ही आता 7.
सातव्या वितान आहे मित्रांनो, पाहू शकता. तर तुमचा फोन नंबर सांगा.
माझा का?
हां,
91 19 51 17 41.
तर मित्रांनो पाहू शकता शेळी, नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता. काय सांगली याची किंमत? किंमत काय सांगली?
किंमत 34,000.
34,000. 34,000 किंमत सांगायला तर थांबा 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 की मी काय करायला, दमदार आहे जरा, दमदार आहे. तर मित्रांनो किती चांगली का किंमत त्याची? 34,000 का? 34,000 सांगायला तर पाहू शकता मित्रांनो. बिटलमध्ये येते ना? बिटलमध्ये येते ना? बिटलमध्ये येते मित्रांनो बकरं, पाहू शकता तुम्ही. तुमचा एकदा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर नाही ना माझा.
गुरुवारी परभणीचा असते ना का? काय सांगली याची किंमत काका? विकली का? केवढं विकली? 17,000ला विकली. गाभण आहे का पिल्लीवाले? दोन पिल्ली आहेत मित्रांनो, याच्या खाली सौदा झालेला याचा. तर पाहू शकता समोर. तर गंगाखेड बाजारामध्ये मित्रांनो विठ्ठल जातीचे खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत. दादा काय सांगली हो किंमत याची? हां, 30,000. अलीकडची पलीकडची काय सांगली? 28,000 का? ते शेतकरी मित्रांनो कोणाला विठ्ठल जातीचे ओरिजिनल शेळी पाहिजे असेल तर दादा नंबर सांग तुझा.
91 45 31 0002.
हां हां. तर हे किती वितान आहे? हे किती वितान आहे? पलीकडची पहिल्या वितान आहे मित्रांनो, नवट पाटी हाता मित्रांनो बिटलमध्ये. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे मित्रांनो, बिटल जातीमध्ये येतात.
17.5 म्हणले.
17,500 का हिची? तर किती वितान आहे? किती? 4 महिन्याची आहे का? उस्मानाबादी आहे मित्रांनो, 4 महिन्याची आहे. तर पलीकडची काय काय सांगली किंमत?
13.5.
13.5. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल ना.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
घ्या की.
हां हां.
97 30 63 00 50.
तर शेतकरी मित्रांनो टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत, तर नंबर पण दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर मित्रांनो पाहू शकता आपल्या गंगाखेडच्या शेळी बाजारामध्ये बारकी पण पिल्ले भेटतात. पिल्ले पाहू शकता. काय सांगली पिल्ल्याची किंमत आहे का? पिल्ल्याची काय किंमत सांगली आहे का? 2000 मित्रांनो पिल्ले भेटतात. तुम्ही पाहू शकता, क्वालिटी पाहू शकता पिल्ल्याची मित्रांनो. नंबर सांगतो.
94 56 51 65 74.
हां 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 या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी गंगाखेड शेळी बाजारामध्ये व्यापाऱ्याच्या पण खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या भेटतात. हे दावण म्हणजे मित्रांनो दावण सर्वात मोठी असते गंगाखेड शेळी बाजारामध्ये. तर दादा तुझं नाव काय?
नामदेव कोले रामतीरथ.
तुझ्यापाशी कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या भेटतात?
आपल्याला बिटल भेटत्या, लांब कानाच्या,
हां हां गावरान पण भेटते ना? गावरान गावरान.
गावरान शेळी भेटते आपल्याकडे.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
76 66 84 13 15 रामतीरकर.
तर या बिटलची काय किंमत सांगली?
या बिटलची किंमत आहे बघा 22,000 रुपये.
22,000. गाभण आहे का सध्या आता?
हा, सडी आहे सडी.
सडी आहे मित्रांनो. 22,000 किंमत सांगेल ना? 22,000 किंमत सांगाल तर तुमच्या म्हणजे शेळ्याची रेंज कितीपर्यंत किंमत भेटेल म्हणजे शेवट
आपल्या शेळीची बघा 35,000 पर्यंत आहे गाभण याला झालेली.
गाभण शेळी? तर मित्रांनो नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळ्या पाहू शकता, एक नंबर क्वालिटी शेळ्या भेटतात दादाच्या दावणीला. नाव काय म्हणलं तू?
नामदेव कोले, रामतीरथ, तालुका लवा, जिल्हा नांदेड.
नामदेव नामदेव कोले यांची दावण आहे मित्रांनो गंगाखेडमध्ये. तर नंबर पण दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि कधी जर गंगाखेडच्या शेळी बाजार शेळी खरेदी करण्यासाठी आले तर शेतकरी मित्रांनो तुम्ही ह्या दावणीला भेट द्या. मित्रांनो पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत. दादा काय सांगली काका याची काय किंमत सांगली? याची किंमत काय सांगली?
36,000 रुपये.
36,000 किंमत सांगली. किती पिल्ले आहेत तिच्या खाली? हे दोन पिल्ले आहेत मित्रांनो, पाहू शकता. हे किती वितान आहे? किती वितान आहे?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही मित्रांनो, नवाट पाठ आहे. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
94 21 04 04 41.
हां तर मित्रांनो ह्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी शेळी आहे, एक नंबर शेळी आहे मित्रांनो. उस्मानाबादी पण देते नाही. दोन पिल्ले आहेत तिच्या खाली. काय सांगली हो किंमत याची? किंमत काय सांगली?
30,000.
30,000. 30,000 सांगायचं मित्रांनो. पिल्ले पाहू शकता, पिल्ले पण एक नंबर आहेत. तुमचा फोन नंबर सांगता का? फोन नंबर सांगता का?
फोन नंबर घरी आहे हो.
तर पाहू शकता मित्रांनो शेळी खूप चांगली आहे. कोणा शेळी अशा पाहिजे असेल तुम्ही गंगाखेडच्या शेळी बाजारामध्ये भेट द्या. काय सांगली याची किंमत?
22,000.
22,000 किंमत सांगायची शेतकरी मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारण्याचा प्रयत्न करतो. तर का नंबर सांगता तुमचा?
92 84 20 42 69.
हां या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किती होता नाही?
दुसऱ्या ना.
तिसऱ्या नाही का? दुसऱ्या नाही मित्रांनो. पाठ पाहू शकता. नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. दादा काय सांगली हो किंमत याची? किंमत काय सांगली?
25 सांगितले.
25,000 किंमत सांगली. किती वितान आहे? किती वितान आहे? किती लिहिले?
3 तिसरी.
यूट्यूब चॅनल आहे माझं. त्या ठिकाणी मित्रांनो काय म्हणले दादा किंमत याची? 25,000. तुमचा फोन नंबर सांगा.
95 11 21 68 18.
हां त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
काय सांगली काका याची किंमत?
32,000.
32,000 किंमत सांगली. पिल्ले किती याच्या खाली?
दोन बकरे.
दोन बकरी आहेत. किती वितान आहे?
तिसऱ्या ना.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
9922 45 17 33.
हा, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकरी तुमची हिची काय सांगितलं?
15,000.
15,000. गाभण आहे का? गाभण आहे. तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
9527 33 00 41.
हा, किंमत कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
कमी जास्त होईल मित्रांनो. पाहू शकता शेतकऱ्याचा खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत. संपूर्ण शेळ्याची किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. गावरान पण शेळ्या आहेत. दादा काय सांगली किंमत याची? 15,000 का? किती पिली आहे तिच्या खाली? एक पाट आहे मित्रांनो. 15,000 किंमत सांगायला तर शेळी पाहू शकता तुम्ही. कमी जास्त किंमत होईल ना? हो. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
78 75 65 03 33.
हां, ते शेतकरी मित्रांनो, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो पाहू शकता काकांनी शेळ्या आणलेल्या आहेत. का काय सांगली याची किंमत?
हिची का?
हा, 22,000 किंमत सांगायला तर गाभण आहे ना?
हिचे 22. ती 20,000ला द्यायची.
20,000ला द्यायची मित्रांनो. 20,000
हिचे बी 22, दोन बकरे आहेत.
22,000 किंमत हिची पण सांगायला तर दोन बकऱ्या तिच्या खाली.
हा 22. ही बी 20,000ला द्यायची, दोन्ही 40,000.
20,000 दोन्ही पण 20-20,000 शेळ्या द्यायला. तुमचा फोन नंबर सांगा.
ह्या 72 62 05 72 62.
हां हां हां. तर काका मित्रांनो जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. तर शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या असतात. तर कोणा शेळी पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो खंडोबा शेळी आपले गंगाखेडचा शेळी बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे.
केवढा 25ला मागते तर मागितलं मगाशी.
काय सांगली दादा याची किंमत? किंमत काय सांगली? 24,000 का? 24,000 किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता शेळी किती वितान आहे? किती वितान आहे? चौथ्या वितान आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
70 20 16 53 61.
हा, 7020. हा, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. बाबा काय सांगली याची किंमत?
आमचं खरा खेळ एकदा.
होय. हा, 17,000ची. किती वितान आहे? दुसऱ्या नाही मित्रांनो. पाठ पाहू शकता 17,000 किंमत म्हणाल तर किंमत. हिची काय सांगली? 17,000 का? तर किंमत कमी जास्त होईल ना? तर पाहू शकता हिची काय सांगली तर 12,000 किंमत सांगायला तर किती वितान आहे?
हिचे 12,000.
किती वितान आहे?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
82 65 03 75 22.
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
बरोबर, खरा खरा.
पाहू शकता मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात शेळी बाजार भरलेला आहे. काय काय चाललंय पाहू शकता. काका तुमच्या आहेत का? व्यापारी आहेत का शेतकरी? हा शेतकरी आहे का? काय सांगली याची किंमत? हा, 24,000 का? गाभण आहे ना सगळ्या गाभण आहेत ना? हिची काय सांगली किंमत? 22,000. हिची काय सांगली का? ती गाभण आहे. बकऱ्याची काय सांगली?
तर मित्रांनो कोणाला ही पाहिजे शेळ्या पाहिजे असेल तर काका तुमचा फोन नंबर सांगा.
8805 295 295.
हां, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेळ्या पाहू शकता, टॉप क्वालिटी शेळ्या आहेत. नंबर पण दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गंगाखेडचा खूप मोठा शेळी बाजार असतो मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये येत आहे. तर संपूर्ण तुम्हाला या बाजाराचे काय काय बाजारभाव आहे आज ह्या एवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता गंगाखेडच्या शेळी बाजारामध्ये टॉप क्वालिटीचे शेळ्या आलेल्या आहेत. दादा काय सांगली याची किंमत? किंमत काय सांगली? 35,000 किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता शेळी किती वितान आहे दादा ही? किती वितान आहे दादा ही?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
8128893428.
तर शेतकरी मित्रांनो या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळी एक नंबर आहे. तर मित्रांनो पाहू शकता काकाने पण शेळी आणलेली आहे.
28 म्हणलं 25,000 द्यायची.
28,000 सांगली मित्रांनो, 25,000 द्यायची. शेळी पाहू शकता, गाभण शेळी आहे. नंबर सांगा तुमचा.
73 50 85 35 42.
हां, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. पाहू शकता खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत. बोरजाती शेळी मित्रांनो पाहू शकता, खूप जातीवंती शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो गंगाखेड शेळी बाजारामध्ये. काय सांगली याची किंमत?
याची सांगाय 22.5 आहे.
22,500 सांगायला. तर किती वितान आहे?
हे तिसऱ्या नाही आज.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. पाहू शकता 18,000 मागायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
73 78 71 58 86.
तर मित्रांनो कोणाला बोरवण जातीची शेळी पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळी एक नंबर आहे मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत. तुम्हाला संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे तर सांगण्याचा प्रयत्न करणार मित्रांनो. बकरा पाहू शकता मित्रांनो.
हे बकरं माझे 40,000.
तर शेळी पाहू शकता मित्रांनो, गंगाखेड शेळी बाजारामध्ये बिटल जाती शेळ्या खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. तर हिच्या काही दोन पिल्ले आहेत मित्रांनो. बाबा काय सांगली याची किंमत?
30,000 रुपये.
30,000 किंमत सांगेल का? 30,000 किंमत सांगायला. तर शेळी पाहू शकता, एक नंबर शेळी आहे. तुमचा फोन नंबर सांगता का?
या 95 29 17 11 07.
हां, या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याची शेळी आहे, बिटल जातीमध्ये येते. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल मित्रांनो. पिल्ले पण पाहू शकता तुम्ही, एक नंबर पिल्ले आहेत. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता व्यापाऱ्याचं पण खूप मोठ्या प्रमाणात दावणी आलेले आहेत. पण काय चालेल दावणी पाहू शकता मित्रांनो. व्यापाऱ्याच्या पण खूप मोठ्या प्रमाणात दावणी आहेत मित्रांनो. खूप पाहू शकता शेळ्या. पलीकडे साईड पण शेळ्या आहेत मित्रांनो. तर तुम्हाला शेतकऱ्याच्या शेळ्या संपूर्ण किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आहेत मित्रांनो. तुमच्या काही दावणी? तर मित्रांनो पाहू शकता ओरिजिनल बिट्टलमध्ये येते ना हे? ओरिजिनल बिट्टल बकरा आहे मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी बकऱ्याची. काय सांगायची किंमत? हा, 26,000 किंमत सांगायची मित्रांनो. दादा तुमच्यापाशी कोणत्या कोणत्या शेळ्या भेटतात?
विठ्ठल.
हा, गावरान भेटते की नाही?
गावरान गावरान संधीच भेट.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
96 73 86 55 54.
हां हां, नाव काय तुमचं?
फेरोज.
तर हिची काय सांगली किंमत?
16,000.
16,000ला विकली का? हिच्या खाली किती पिली आहेत? गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो, 16,000ला विकलेली आहे. शेळ्या पाहू शकता दादापाशी.
हिची काय किंमत सांगली बाबा? 16-16 हजार, दोन्ही 16-16 हजार किंमत सांगायला. तर किती वितानात या? किती वितानात? ते तिसऱ्या वितानात मित्रांनो दोन्ही पण. तर नाव काय तुमचं?
सुग्रू नात्रा.
कोणतं गाव आहे तुमचं? नंबर सांग. तर शेतकरी शेळ्या आहेत मित्रांनो, बाबाला नंबर पाठ नाही. तर शेळ्या पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत आपल्या गंगाखेड शेळी बाजारामध्ये.
एवढे जुने माणसं आहोत मग.
बाबा काय सांगली किंमत तिची?
ते 19.
19,000 किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता शेळी या ठिकाणी संपूर्ण व्यापारी शेळ्या आहेत मित्रांनो. काय सांगली याची किंमत? 21,000 का? किती पिल्ले आहेत त्याच्या खाली? गाभाने का? हिची काय सांगली किंमत? 18.5 सांगायला. हिच्या खाली दोन पिल्ले आहेत का? हे दोन पिल्ले आहेत मित्रांनो. आता तुमचा फोन नंबर सांगा.
हा, 90 22 48 19 14.
फोन नंबर सांगा. हां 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 हां. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेळ्या एक नंबर आहे त्याला. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, हे व्यापाऱ्याच्या पण दावणी खूप मोठ्या प्रमाणात आहेत. काय सांगली याची किंमत?
42,000.
42,000 किंमत सांगायला. ते दोन पिल्ले आहेत ना?
हा, पिले दोन्ही.
दोन पिल्ले आहेत मित्रांनो. पिल्ले पाहू शकता, पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, शेळी पाहू शकता मित्रांनो. एक नंबर शेळी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
93 59 80 22 24.
हां, किंमत कमी जास्त होईल ना थोडी?
होईल ना.
कमी जास्त होईल मित्रांनो. शेळी एक नंबर आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेळ्या.
हा,
काय सांगा शेळ्याची किंमत दादा?
55,000 सांगायचे.
दोन्हीची 55,000 मित्रांनो सांगा.
दोन्हीला दोन्ही.
दोन्हीची पण, दोन्ही पण गाभणी आहेत ना?
हो का?
शेळ्या पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दोन्ही पण गाभणी आहेत. 55,000 किंमत सांगायला. तर शेळ्याची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर शेळी आहेत.
काय
हे किती वितान आहे? किती वितान आहेत?
हा हा, तिसऱ्यानं.
किती वितान आहेत? तिसऱ्या वितान आहेत मित्रांनो. तिसऱ्या वितान आहेत मित्रांनो, पाहू शकता. तुझा फोन नंबर सांग.
फोन नंबर माहित नाही मग.
माहीत नाही का? या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकरी शेळी आहे मित्रांनो. काय सांगितलं दादा याची किंमत?
25.
25,000 का? किती वितान गाभण आहे?
दुसऱ्यानं.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो, पाहू शकता. तुमचा फोन नंबर सांगा.
खाली काही नाही, गाभ नाही.
गाभण आहे तर फोन नंबर सांगा तुमचा.
हां, 80 10 73 38 77.
हां, तर शेळी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर शेळी आहे. तर नंबर दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी लंगोटी व्यापारी यांचे पण दावण आलेली आहे मित्रांनो. दावण पाहू शकता, लंगोटी व्यापारी खूप मोठी दावण असते मित्रांनो गंगाखेड शेळी बाजारामध्ये. काय आज ऑफर काय?
आज ऑफर आहे.
काय ऑफर आहे आज गंगाखेड शेळी बाजारामध्ये?
एक घ्या एक फ्री आहे, एकावर एक फ्री आहे.
एकावर एक फ्री आहे मित्रांनो, पाहू शकता लंगोटी व्यापारी यांची पण.
शेळ्या पाहू शकता मित्रांनो. कोणाला 10-15 शेळी पाहिजे असेल तर इकल्या का? शेळ्या पाहू शकता मित्रांनो, एक नंबर शेळ्या आहेत.
मग लय उशीर केला.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता काकांना खूप चांगल्या शेळ्या आणल्या गंगाखेड शेळी बाजारामध्ये. काका जोडीची काय सांगली किंमत?
35,000 सांगायचे दोन्हीची.
एकीचे का? दोन्हीची 35,000 किंमत सांगायची मित्रांनो. दोन्ही पण गाभणी शेळ्या आहेत.
हा,
तर तुमचा फोन नंबर सांगा.
9960 72 96 24.
हां, नाव काय तुमचं?
सिद्धराम सातपुते.
तर काका मित्रांनो जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात.
35 सांगायचे, 30ला द्यायच्यात बघा.
35,000 किंमत सांगायला तर 30,000ला सोडायच्या. तुम्ही शेळ्या पाहू शकता मित्रांनो, एक नंबर शेळ्या आहेत, गॅरंटीच्या शेळ्या भेटतात. नंबर पण द्यायला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. काय काय सांगा शेळीची किंमत या?
कोणाच्या इथे बा?
हां हां,
ह्या मोठ्या का? हिची किंमत सांगायला आपण 25 सांगला.
25. हां,
25,000 रुपये सांगितली हिची किंमत.
तर कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होते की घ्यायला तर आपण कमी जास्त करू ना.
तर मित्रांनो सौद्यामध्ये बसल्या किंमत कमी जास्त होणार आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9960 11 33 40.
हां, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर चांगल्या होंड्या अतिशय भेटतात ना दादापाशी.
अहो तिथं दोन बकऱ्याची अजून आहे.
हां,
अहो इथं दोन बकऱ्याची आहे.
ही तुमची आहे का? हिची काय चांगली किंमत?
हिचे सांगायला 35,000 रुपये.
35,000 किंमत सांगायला. हिच्या खाली दोन पिल्ले आहेत मित्रांनो, पिल्ले पण पाहू शकता, दोन्ही पण बकरे आहेत.
दोन बकऱ्याचे आहे दोन्ही बी.
35,000 किंमत सांगायला. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. इथली काय हिची काय सांगली किंमत?
हिचे सांगायचे 23,000 रुपये. पाठ बघू.
23,000. पाठ बकरा मित्रांनो. हिच्या खाली काय आहे?
ही गाभण आहे.
गाभाने. हिची काय सांगली किंमत?
हिचे 21 म्हणायचे.
21,000 किंमत सांगायची मित्रांनो. आपल्या जवळपास दोन्ही पण संगमच्या आहेत मित्रांनो.
दोन्ही बहिणी बहिणीच आहेत. एकाच शिळीचे आहेत दोन्ही.
तर पाठी पाहू शकता. किती किती वय आहे? किती दोन दोन दिलेले आहेत मित्रांनो.
दोनदा दोनदा आले. दुसऱ्या आहे आणि ही दोनदा येईल.
दुसरा नाही आणि अलीकडे दोन इलेली आहे मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी. आपल्या जवळपास संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. तर पाहू शकता मित्रांनो, शेळी व्यापाऱ्याचा खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. बिटल जाती शेळ्या, शिरोळ जाती शेळ्या आहेत मित्रांनो. मग काय चालेल
एवढा फोन लावा, माझ्या बॅनर संपलं.
हिची काय सांगली किंमत? काय सांगली हिची किंमत?
हिचे सांगायचे 28,000.
28,000 किंमत सांगायला. गाभण आहे का?
गाभण आहे,
बिटल जातीमध्ये येते मित्रांनो शेळी पाहू शकता.
दटलेली आहे, दटलेली.
दटलेली आहे का? हिची काय सांगली शिरोळीची? हिची
हिची 22,000.
हा 22,000 किंमत सांगायला. तुमचा फोन नंबर सांगायचा.
90 11 75 32 20.
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शिरोळ आणि बिटलमध्ये येते आणि गावरान पण शेळ्या आहेत मित्रांनो. शेळ्या पाहू शकता तुम्ही,
दिलेली आहे.
हे दिलेले आहेत मित्रांनो. तर काय सांगली हिची किंमत?
दिल्या भाई या दोन 26ला.
दोन्ही केवढ्या दिल्या? 26ला दोन्ही पण दिल्यात मित्रांनो. पाहू शकता शेळ्या, दोन्ही पण गाभणे शेळ्या आहेत मित्रांनो.
शेळ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेळ्या आहेत.
10,000 नेऊन मोठं.
काका काय सांगू याची किंमत?
30,000.
30,000 का? बिटेलमध्ये येते ना? बिटेलमध्ये येते ना? प्युअर बिटेल मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता तुम्ही. 30,000 किंमत सांगायला तर तुमचा फोन नंबर सांगा.
97 67 19 10 59.
हां, तर मित्रांनो कोणाला शेळी पाळण्यासाठी नर पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त.
कमी जास्त होईल मित्रांनो किंमत. नर पाहू शकता, एक नंबर आहे. या शेळी खाली मित्रांनो 3 पिल्ले आहेत, पिल्ले पाहू शकता. काका याची काय सांगली हो किंमत?
ते 50,000.
50,000 किंमत सांगायचं मित्रांनो. शेळी पाहू शकता, 3 पिल्ले आहेत तिच्या खाली. क्वालिटी पाहू शकता शेळीची. किती वितान आहे का काही?
तिसरी
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. शेळी पाहू शकता, हे 3 पिल्ले आहेत तिच्या खाली, तिन्ही पण नर आहात मित्रांनो.
हा, तिन्ही नराचे.
बकरी आहेत पाहू शकता. क्वालिटी पण पिल्ल्याची एक नंबर आहे. नंबर दिला त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. ती तुमची आहे का?
हा, ही वंडी.
म्हणजे हिची काय सांगली किंमत?
30,000.
30,000 का?
हा,
30,000 किंमत सांगायचं मित्रांनो. ही किती वितान आहे?
ही चौथ्या नाही.
चौथ्या नाही मित्रांनो. तर एकदा तुमचा नंबर सांगा.
97 67 19 10 59.
या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. काकापाशी चांगल्या शेळ्या असतात. कधीतरी गंगाखेड शेळी बाजारामध्ये आले तर तुम्ही भेट द्या या दावणीला.
पक्की गावरा नाही.
गावरान शेळी मित्रांनो, होंडे जातीमध्ये येते. पाहू शकता मित्रांनो, व्यापारीच्या खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. बिट्टल जाती शेळ्या खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत गंगाखेड शेळी बाजारामध्ये. कोणाची दावण नाही तुमची आहे का? शेख युनुस यांची दावण आहे मित्रांनो. शेळ्या पाहू शकता, टॉप क्वालिटी शेळ्या भेटतात या ठिकाणी. हिची काय किंमत सांगली हो? बिट्टल हिची काय सांगली किंमत? 28,000 किंमत सांगली. गाभा नाही का पिल्लीवाली आहे? एक पिलू आहे का? तर पाहू शकता शेळ्या मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातील शेळी बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi YouTube channel तुम्हाला पाहायला भेटणार आहे.